नमस्कार मित्रांनो, मी shivaraj koti. आजचा आपला विषय आहे की सुशिक्षित बेरोजगार तरुणांनी 15 ते 18 हजार रुपये घेऊन प्रायव्हेट कंपनीमध्ये नोकरी करण्यापेक्षा स्वतःचा शेळीपालन करून स्वतः मालक बनून व्यवसाय केलेलं कधीही बरं. तर मित्रांनो, ते मी स्वतःच्या अनुभवातून आणि स्वतःचा उदाहरण देऊन या ठिकाणी सांगणार आहे. तर मित्रांनो, माझं 2020मध्ये ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं. ग्रॅज्युएशन कंप्लीट झाल्यानंतरनं अनेक मुलांचा पुढं प्रश्न असतो की पुढे जाऊन काय केलं पाहिजे, पुढे जाऊन प्रायव्हेट कंपनीमध्ये नोकरी करावं का अजून शिकावं का कोणता व्यवसाय करावं का असंच दिवस पुढे ढकलत जावं, नेमकं काय करावं. मग त्याच वेळेस माझ्याही मनामध्ये तेच प्रश्न होते. तेव्हा मी प्रायव्हेट कंपनीमध्ये नोकरी करण्यापेक्षा स्वतःचा व्यवसाय करणं, व्यवसाय करण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे, तर मी शेळीपालनाचा पर्याय निवडलो आणि शेळीपालनाला सुरुवात केलो. शेळीपालनाचा मी 2-3 महिने सुरुवातीला माहिती घेतलो, अभ्यास केलो आणि जून 2020मध्ये मी खऱ्या अर्थाने शेळीपालनाला सुरुवात केलो. तेव्हा साधारणतः 1 लाख रुपये इन्व्हेस्टमेंट करून मी 6 शेळ्या, 2 पाटी आणि 1 बोकड विकत घेतलो आणि एक 8-10 हजार रुपयाचा सेट बांधलो. या पद्धतीने मी जून 2020मध्ये शेळीपालनाला सुरुवात केलो. तर मित्रांनो, जून 2020मध्ये सुरुवात केल्यानंतर जून 2020 ते जून 2022 या 2 वर्षामध्ये माझं फक्त 1,15,000 रुपये नेट प्रॉफिट झालं. कारण या 2 वर्षामध्ये मी फक्त सगळे मी आपल्या प्रोडक्शनसाठी आपल्या शेळ्या वाढवायच्या होत्या म्हणून फक्त मेल्स ज्या होत्या त्या विकलो आणि त्यानंतरनं लगेचच लागोपाठ जून 2022 ते जून 2023 या एका वर्षामध्ये माझं 3.5 लाख रुपये नेट प्रॉफिट झालं आणि जून 2023 ते जून 2024 या एका वर्षामध्ये 4.5 लाख रुपये नेट प्रॉफिट झालं आणि जून 2024 ते जून 2025 या एका वर्षामध्ये मला अपेक्षा आहे की 5 लाख रुपये नेट प्रॉफिट होईल. तर मित्रांनो, शेळीपालन करून आणि स्वतः मालक म्हणून स्वतःचा व्यवसाय करून जर आपल्याला वर्षातून 4 ते 5 लाख रुपये जर नेट प्रॉफिट येत असेल तर दुसऱ्यांच्या प्रायव्हेट कंपनीमध्ये नोकर म्हणून काम करून आपल्याला 15-20 हजार रुपये पगार घेण्यापेक्षा स्वतःचा शेळीपालन केलेलं कधीही बरं, असं माझं तरी मत आहे मित्रांनो. आता काही जणांच्या मनामध्ये प्रश्न असतो की आपण शेळीपालन करायला तयार आहोत, परंतु त्याचं नियोजन कसं केलं पाहिजे, त्याचे काय काय बारकावे असतात, ते कसं करायचं, त्याच्या अडचणी काय काय असतात. तर मित्रांनो, सगळ्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी मी सांगणार आहे. त्यासाठी फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर मित्रांनो, पुढे जाऊन आपण कोणकोणत्या गोष्टी पाहणार आहोत, तर पहिल्यांदा आपण शेळीपालन करत असताना प्राण्यांची निवड कसं करावी, म्हणजे कोणत्या क्वालिटीचे शेळ्या निवडावे, कोणत्या जातीच्या शेळ्या निवडावे, त्याची क्वालिटी कसा असला पाहिजे, कोणत्या शेळ्या चांगल्या असतात, त्यांचे व्हिडिओ काढून मी तुम्हाला टाकणार आहे. अशा पद्धतीच्या शेळ्या निवडल्या पाहिजे. तर दुसरी गोष्ट, शेड नियोजन कसं असलं पाहिजे, शेड आपण कसं मारावं. तिसरा गोष्ट, चारा नियोजन कसं असलं पाहिजे, शेळ्यांचा पावसाळ्यामध्ये व्यवस्थापन कसं करावं, शेळ्या आजारी पडू नये त्यासाठी कशा पद्धतीने आपलं नियोजन असलं पाहिजे, शेळ्यांचं लसीकरण कसं करावं, शेळ्यांचे जे करडं असतात ते किती महिन्याने विकावं, त्यांच्यासाठी खाद्य काय असलं पाहिजे, कोणकोणत्या खुराक वापरला पाहिजे, त्यांच्यासाठी जे लिव्हर टॉनिक असते ते कोणतं वापरलं पाहिजे, जंतनाशक किती महिन्याने वापरलं पाहिजे आणि कोणत्या क्वालिटीचे वापरलं पाहिजे, कोणत्या कंपनीचे वापरलं पाहिजे. त्याचबरोबर शेळीपालन सुरू करत असताना किंवा सुरू केल्यानंतर कर्ज काढण्यासाठी जे डॉक्युमेंट्स लागतात ते कोणते डॉक्युमेंट्स लागतात आणि ते कुठून मिळवावं, ते डॉक्युमेंट्स मिळवण्यासाठी काय केलं पाहिजे, या सगळ्या गोष्टीचा बारकावे या ठिकाणी मी माझ्या चॅनलवर टाक.
त्याचबरोबर आमच्या शेडवर सध्या शेळ्या किती आहेत आणि त्यांचा दिवसभराचा नियोजन कसा असतो, सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी झोपेपर्यंत त्यांचा कशा पद्धतीने संगोपन केलं जातं, काय काय केलं जातं, या सगळ्याविषयी स्वतंत्र व्हिडिओ तुम्हाला मिळेल. फक्त त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.
टाकणार आहे.